महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
सोमवारी झालेल्या अतिवृष्टीमुळे तिसगाव येथे अनेक मोठमोठे झाडे पडली असून सलाबत खान मस्जिद जवळील एका वडाच्या झाडाखाली उभ्या असलेल्या चारचाकी वाहनावर झाडाची फांदी पडली. फांदी तुटल्यानं घरामध्ये घेतलेल्या वीज कनेक्शनची सर्व्हिस वायर देखील या फांदीमुळे तुटली. मंगळवारी गाडीवर पडलेली फांदी बाजूला घेण्याच्या प्रयत्नात असलेल्या शैनाज उर्फ भुरीखाला सिकंदर बेग यांना सर्व्हिस वायरमधून आलेल्या विद्युत प्रवाहाचा शॉक बसल्यानं बेग यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यामुळे संतप्त झालेल्या तिसगाव ग्रामस्थांनी महावितरणला जबाबदार धरत वृद्धेश्वर चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन सुरू केले आणि महावितरणच्या संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मनसूरभाई पठाण, प्रदीप ससाणे, सचिन खंडागळे, सिकंदर शेख यांच्यासह अनेक ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. महावितरणचे उपअभियंता जाधव यांनी तात्काळ चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याचं आश्वासन आंदोलकांना दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलंय.
मध्ये काल परवा झालेल्या पुराची पूरग्रस्त भागाची पाहणी खासदार निलेश लंके साहेब आणि मी आम्ही दोघांनी त्या ठिकाणी करत असताना एका वसाहतीमध्ये गेल्यावरती महावितरणच्या काही तारा बहुतेक पाण्यामध्ये गेल्या असल्या कारणानं तिथं करंट चालू झाल्यामुळं एका महिलेला तीव्र त्या ठिकाणी शॉक लागला. आम्ही सर्वांनी तात्काळ त्यांना दवाखान्यामध्ये आणलं, उपचार देखील करायचा प्रयत्न केला, पण माझ्या माहितीप्रमाणे दुर्दैवानं त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची आत्ता बातमी कळाली. तर मोठं दुर्दैव आहे की अशा सगळ्या परिस्थितीमध्ये महावितरणच्या अधिकाऱ्यांनी व्यवस्थित खरं लक्ष न देता सप्लाय त्या ठिकाणी चालू केला. कालच इथले आमचे सहकारी बाळासाहेब लवांडे हे देखील तिथं गेले होते आणि त्या तारांची परिस्थिती महावितरणच्या लक्षात देखील आणून दिली होती. तरी देखील इथले एक अधिकारी जे आहेत इथले महावितरणच्या तिसगाव सेक्शनचे देवरे यांच्या अक्षम्य दुर्लक्ष झाल्यामुळं एका महिलेचा या ठिकाणी जीव गेल्याची घटना घडलेली आहे. संतप्त जमावानी इथं चौकामध्ये रास्ता रोको देखील केला. मी देखील तिथं होतो. महावितरणच्या सुपरिटेंडंट इंजिनियरशी देखील चर्चा केली. त्यांनी आश्वासित केलंय की चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करू. तर असे अधिकारी जर असतील जे कामामध्ये दुर्लक्ष करत असतील, नागरिकांना व्यवस्थित उत्तर देत नसतील, तर निश्चितपणे त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई ही महावितरणच्या अधिकाऱ्यांनी केली पाहिजे आणि या महिलेला त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे.
आज आपल्या तिसगाव शहरामध्ये काल परवापासून नैसर्गिक आपत्ती, नदीला महापूर आलेला होता. या नदीला महापूर आल्या कारणाने आज आपल्या खासदार साहेब आणि आपले माजी आमदार प्रसाद प्राजक्त तनपुरे यांची भेट तिसगावला होती आणि या तिसगाव भेटीच्या दरम्यान ते एका वस्तीमध्ये पाहणी करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी नदीच्या पाण्याच्या प्रवाहात एक एम एस सी बीची सर्व्हिस वायर तुटून त्या पाण्यात पडलेली असताना त्या पाण्यामध्ये पाण्याचा क जो जो आहे एम एस सी बीचा तो शॉक लागून, तो करंट लागून एक महिला त्या ठिकाणी गंभीर जखमी झाली असता त्यांना ज्या ठिकाणी उपस्थित होते त्या उपस्थितांनी माननीय आमदार साहेबांच्या गाडीत त्यांना टाकलं आणि त्यानंतर हॉस्पिटलमध्ये नेले असता हॉस्पिटलवाल्यांनी त्यांना मृत घोषित केलं. तर सर्वप्रथम मी तिसगाववासियांच्या वतीने या महिलेला भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो.
आजच्या या झालेल्या दुर्घटनेबद्दल मी ग्रामस्थ या नात्यानं जे माता महावितरणच्या निष्काळजी या कारभारामुळं मृत पावली तिला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या ठिकाणी जे आम्ही ग्रामस्थ या नात्यानं हायस्कूल चौकामध्ये जे आता रास्ता रोको आंदोलन केलं, सन्माननीय अभियंता साहेब जाधव साहेब यांनी आम्हाला लेखी आश्वासन देऊन पंधरा दिवसामध्ये देवरे साहेब जे ज्यांच्या या निष्काळजी का कारभारामुळं या ठिकाणी घटना घडली त्यांच्यावर उचित कारवाई करून त्या घटना झालेल्या पीडित महिलेलाही योग्य ते न्याय मिळवून देऊ आणि शासकीय मदत मिळवून देऊ असे आश्वासन सन्माननीय माजी आमदार प्राजक्तजी तनपुरे साहेब यांच्यासमोर लेखी आश्वासन देऊन आश्वासित केलेलं आहे. आणि या ठिकाणी निलेश लंके साहेब आणि माजी आमदार प्राजक्तदादा तनपुरे साहेब यांनी या ठिकाणी पूरग्रस्त गावांना भेटी देण्याच्या कार्यक्रमानिमित्त आले असता त्यांच्या समक्ष ही घटना घडल्याबद्दल या ठिकाणी खासदार साहेबांनी आणि आमदार साहेबांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांनाही फोन लावून त्या ठिकाणी त्यांच्या निष्काळजी या कामाबद्दल त्यांनाही जाब विचारलेला आहे आणि भविष्यात अशी घटना घडू नये अशी सक्त ताकीदही दिलेली आहे, त्यांनी आश्वासित केले. आता पंधरा दिवसानंतर जर त्यांनी या सर्व कार्यवाहीला सामोरे नाही गेले तर आम्ही आमचे योग्य ते पावले उचलू. जसं आम्ही घंटानाद आंदोलन मनसूरभाई पठाण यांच्या नेतृत्वाखाली मागील दोन महिन्यापूर्वी केलं होतं, असं याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या महावितरणच्या विरोधात आम्ही असं करणार आहोत. आणि या झालेल्या घटनेबद्दल मी त्या मातेला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.